आपल्या बबड्याचे बोबडे बोल ऐकून एकनाथ शिंदेंचा कंठ दाटून आला. त्यांचा आत्मा अतिशय तळमळला. त्यांना काय बोलावं, त्यांचा ऊर दाटून आला. म्हणजे एकनाथ शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे शिष्टमंडळाचं नेतृत्व करत होते आणि त्या शिष्टमंडळामध्ये सगळी जी काही शिष्टमंडळातली सदस्य मंडळी होती ती या श्रीकांत शिंदेंना भाऊ म्हणायची. आणि ज्यावेळी हे श्रीकांत शिंदे या नरेंद्र मोदींना भेटले, त्या नरेंद्र मोदींनी श्रीकांत शिंदेंना म्हणाले की श्रीकांत भाई, आप आज से भाऊ बन गए हो, म्हणजे आता तुम्ही भाऊ झालात. म्हणजे हे ऐकून एकनाथ शिंदेंचा ऊर अगदी दाटून आला. त्यांनी भर सभेमध्ये म्हणजे असा एक म्हणजे पंतप्रधान अतिशय असा एवढा कनवाळू, एवढा दयाळू, एवढा एकदम म्हणजे संवेदनशील पंतप्रधान कधी या देशाला लाभला नाही असं सुद्धा त्यांच्याकडून बोललं गेलं. हो ना? मग बापाच्या काठीनं लेकाला मारणं, त्या बापाचा जीव नक्की तळमळला नसेल का? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली, ज्या ताटामध्ये तुम्ही जेवत होता ते ताट, त्या ताटात खात होतात तोपर्यंत हरकत नाही, पण ते ताटच तुम्ही पळवत नेलं, पळवून नेलंय. आणि ते पळवून नेत असताना सुद्धा म्हणजे तो पक्षही नेलाय, चिन्हही नेलंय आणि ते घेऊन गेल्यानंतर सुद्धा या त्या आदित्य ठाकरेंना तुम्हाला तुरुंगात पाठवायचंय. आणि त्या हे जे उद्धव ठाकरे आहेत त्यांना म्हणजे ते बापाच्या विचारांचे ते मारेकरी आहेत, म्हणजे असं लोकांना सांगायचंय. म्हणजे बापाच्या काठीनं लेकाला मारताना तुम्हाला कुठेही तुमच्या आत्म्याला, कुठं तुमच्या जीवाला कुठं काही वाटत नाही. पण जर उद्या यदा कदाचित जर तुम्ही चांगले आहात पण तुमचा श्रीकांत फार वाईट आहे असं जर कुणी म्हणालं, एकनाथ शिंदेंचे विचार श्रीकांत शिंदेंनी सोडले आणि एकनाथ शिंदेंच्या विचारांचा घात या श्रीकांत शिंदेंनी केला, असं जर पुढच्या पिढीमध्ये जर घडलं आणि जर तुमच्याच काठीनं तुमच्या मुलाला हाणलं, तुमचंच जर तुमच्या त्यात तुमचं ताट, तुम्ही तयार केलेलं ताट जर एक या श्रीकांत शिंदेंच्या समोरून कुणी पळवून नेलं तर तुमचा आत्मा तळमळत असेल का हो? तळमळेल का हो? तुम्ही आत्ता तुमच्या मुलासाठी इतका जीव तुमचा, तुम्हाला तुमचा कंठ ऊर दाटून येतो, काय बोलावं किती काय नाही हे तुम्हाला उमजत सुद्धा नाही. मग बाळासाहेब ठाकरेंचा जीव ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना वेदना होत असतील, त्यांना ते एकांतामध्ये ते दुःखी होत असतील, त्यांच्या मुलाला कुठेतरी म्हणजे आदित्य ठाकरेला म्हणजे बाळासाहेबांना सुद्धा त्यांचा एक नातू, त्या नातवाला सांभाळा, उद्धवला सांभाळा असं त्यांनी तुम्हालाही सांगितलं होतं ना हो? मग त्यांचा ऊर कंठ किंवा त्यांचा बाळासाहेबांचा आत्मा दाटून येत नसेल, त्यांना याच्या वेदना होत नसतील?
म्हणजे फक्त तुमच्या बबड्याचे बोबडे बोल नुसते त्याला भाऊ म्हणाले म्हणून तुम्हाला आकाश ठेंगणं झालंय. मग तुम्ही सांगा ना, बाळासाहेबांच्या विचारांचे म्हणण्यापेक्षा बाळासाहेबांनी सांगितलं होतं माझ्या उद्धवला आणि माझ्या आदित्यला सांभाळा, मला जसं सांभाळलं तसं. मग उद्या यदा कदाचित जर उद्या श्रीकांत शिंदेंना तुमच्या काठीनं जर मारलं तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला वाईटच वाटेल ना हो. एकनाथरावजी, तुम्ही जी भावना तुमची तुमच्या मुलाशी आहे तीच भावना बाळासाहेबांची उद्धवशी असेल ना? तीच भावना उद्धव ठाकरेंची ही आदित्य ठाकरेंच्या संदर्भात असेल ना? मग तुमच्या बाबड्याचे बोबडे बोल ऐकून तुमचा ऊर दाटून आला तर मग बाळासाहेबांचा आत्मा नक्की स्वर्गामध्ये तळमळत असेल की एकनाथरावजी, तुम्ही जे केलंय ते महत् पाप केलंय, माझ्या मुलाला एवढा त्रास देताय, त्याच्या मुलाला तुम्ही तुरुंगात डांबण्याचा विचार करताय, हेच याच्यासाठीच तर का मी तुम्हाला मोठं केलंय? हे म्हणून बाळासाहेबांचा आत्मा खरंच स्वर्गामध्ये तळमळत असेल का? आपलं मत काय आहे याविषयी कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.